नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, महागलेली खतं, औषधं, बी बियाणं आणि मजुरी या सगळ्या गोष्टी करून प्रचंड मेहनतीने शेतकरी कांदा पिकवतो. परंतु सध्या जर का आपण पाहिलं तर कांद्याला कवडी मोल भाव मार्केटमध्ये मिळताना दिसत आहे. मग यामध्ये लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत, नाशिक, सोलापूर, येवला जिथं निर्यातीची सगळी चक्र फिरतात अशा बाजार समितीमध्ये कांदा अगदी दहा ते अकरा रुपयाच्या घरात आला आहे. अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी, चाळीत सडलेला कांदा असेल एकीकडं तर दुसरीकडे कांद्याचे घसरलेले भाव असतील आणि अशातच शेतकऱ्यांना एक आशेचा किरण दिसायला लागलाय, तो म्हणजे पंधरा सप्टेंबर. कारण या दिवशी वृत्तपत्रात आलेल्या बातमीनुसार याच दिवशी एन सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी खरेदी केलेला तीन लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आणतंय असं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. सरकार बफर स्टॉक त्याच वेळेस बाजारामध्ये आणतो ज्यावेळेस त्या ठिकाणी बाजारभाव हे अति वाढणार असतील. आता कांद्या कांद्याची जी काय चाललेली आवक आहे, दक्षिणेकडे संपलेला जो काय कांदा आहे आणि याशिवाय पूर्ववत झालेली जी काय निर्यात आहे, याच पार्श्वभूमीवरती सरकारी यंत्रणेला कांदा वाढीची चाहूल नेमकी लागलीच तरी कशी? चला तर जाणून घेऊयात पंधरा सप्टेंबर नंतर कांदा बाजारभाव नेमके घटणार की वाढणार. सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, सध्याचे जे काय कांद्याचे बाजारभाव आपण जर पाहायचे जर ठरलं तर सध्या कांद्याला नऊशे ते त्या ठिकाणी पंधराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळताना दिसतोय. बघा यामध्ये मग चंद्रपूर बाजार समिती असेल तर चंद्रपूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक तीन हजार रुपये एवढा दर त्या ठिकाणी कांद्याला मिळतोय. यानंतरची ती बाजार समिती असेल ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. नंबर एकच्या कांद्याला आजही सोलापूर बाजार समितीमध्ये तेवीसशे ते चोवीसशे रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतो. यानंतर जी काय पिंपळगाव बसवंत बाजार समिती जिथून सर्वात जास्त निर्यात त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत असते तिथंही त्या ठिकाणी नंबर एकच्या कांद्याला दोन हजार रुपये एवढा दर त्या ठिकाणी आता मिळताना दिसतोय. याशिवाय आवकची जी काय गणित जर का मांडायचं जर गेलं तर त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर बाजार समिती असेल, कोल्हापूर असेल, याशिवाय त्या ठिकाणी मालेगाव बाजार समिती असेल, संगमनेर असेल, अशा बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी सर्वाधिक कांद्याची आवक होताना दिसत आहे. याशिवाय निर्यातीचं जर गणित मांडायचं जर झालं तर महाराष्ट्र महाराष्ट्रातील कांद्याला त्या त्या ठिकाणी बांगलादेशवरून सुद्धा मागणी आहे. याशिवाय इंडोनेशिया झालं, दुबई झालं, कतार झालं, ओमान झालं, सिंगापूर झालं, अशा सुद्धा देशातून महाराष्ट्राच्या कांद्याला सर्वाधिक मागणी त्या ठिकाणी आहे. आपण जर का पाहिलं तर श्रीलंकेने सुद्धा भारताचा कांदा हा त्या ठिकाणी मागवलेला आहे. पण श्रीलंकेने या ठिकाणी त्यांचाही कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणार असल्यामुळं आपल्या कांद्यावरती त्या ठिकाणी पंधरा रुपयाचं आयात शुल्क त्याने त्या ठिकाणी लावलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण जर का नाफेड आणि एन सी एफच्या कांद्या भावाबद्दल जी पेपरमध्ये जर का बातमी जर पाहिली तर नाफेडने देशभरातील कांद्याची एकूण एक लाख चाळीस हजार मेट्रिक टन एवढी त्या ठिकाणी खरेदी केली होती. पण त्यातून एक त्या ना नाशिक जिल्ह्यामधून एक लाखाहून अधिक जी काय कांद्याची खरेदी झाली ती त्या ठिकाणी झाली होती. मग आता यांनी सप्टेंबरच्या साधारण दुसऱ्या आठवड्यामध्ये नाफेडनं खरेदी केलेला जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी बाजारात आणणार असल्याची माहिती त्या ठिकाणी लोकमत वृत्तपत्राच्या आधारे आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. आता बघा सरकार ज्यावेळेस कांदा कधी बाजारामध्ये आणतो, ज्यावेळेस त्या ठिकाणी महागाई होणार आहे याचा अंदाज सरकारला असतो, त्याच वेळेस त्या ठिकाणी कांदा मार्केटमध्ये त्या ठिकाणी आणला जातो. कारण की कांद्याच्या कांद्याचे दर हे सर्वसामान्य नागरिकांना हे आता त्या ठिकाणी परवडणार आहेत. बघा, हे जर दर हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी सरकारने जर का मार्केटमध्ये जर आणला, हा बफर स्टॉक जर का मार्केटमध्ये आणला तर भाव आणखी गडगडतील आणि त्याचा फटका पुन्हा शेतकऱ्यांना बसण्याची भीती त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सप सप्टेंबर महिन्यात कांद्याचा जो काय बफर स्टॉक आहे तो बाजारात येणार असल्यानं कांद्याला कमी बाजारभाव मिळणार यासाठी शासनानं सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारला शेतकऱ्यांसाठी धोरण निश्चित करायला सांगणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. याशिवाय आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी दिल्ली इथं सुद्धा वाणिज्य मंत्रालयाची एक बैठक झाली आणि यामध्ये नाफेड आणि एन सी एफची कांदा खरेदी किती झाली, किती दिवसापर्यंत खरेदी सुरू ठेवायची आहे, याशिवाय नाफेडचा कांदा बाजारात आल्यावरती भाव काय द्यायचा, शिवाय याच त्याच सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये खरेदी केलेला जो काय कांदा आहे तो विक्रीत आणायला विक्रीत आणण्यासाठी त्या ठिकाणी धोरण ठरवले. याशिवाय आपण जर का पाहिलं तर वाणिज्य मंत्रालयाने वाणिज्य मंत्रालयातील अधिकाऱ्यांची ही त्या ठिकाणी ही जी काय कांद्याची ती नियमितपणे तपासणी त्या ठिकाणी होत आहे. मग याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर साधारण हा जो जर कांदा जर त्या ठिकाणी बाजारामध्ये जर आला तर त्या ठिकाणी जो काय लोकल मार्केटमधला जो काय कांदा आहे तर त्याला भाव गडगडण्याची भीती त्या ठिकाणी आता व्यक्त होत आहे. परंतु याचबरोबर एक त्या ठिकाणी आणखीन त्या ठिकाणी महत्त्वाची बातमी अशी आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी हवामान विभागानं सुद्धा अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. म्हणून जी काय आता खरी अर्ली खरीपच्या कांद्याची जी काय लागवड आता सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्या लागवडीला त्या ठिकाणी फटका त्या ठिकाणी बसू शकतो आणि परिणामी भविष्यात येणारा जो काय माल आहे तो त्या ठिकाणी क त्याची आवक त्या ठिकाणी महा महाराष्ट्रामध्ये कमी होऊ शकते. बघा शेतकरी मित्रांनो, यासोबत आपण जर का पाहिलं तर खरीप कांद्याची लागवडही त्या ठिकाणी आता बऱ्याचशा प्रमाणामध्ये घटलेली आहे. मार्केटमध्ये हा ज्यावेळेस कांदा अजून दोन महिन्यांनी येईल त्यावेळेस त्याला काय भाव मिळणार आहे ह्या हे सुद्धा पाहणं त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी दक्षिणेकडील जो काय कांदा आहे, मग आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, या राज्यातील जो काय कांदा आहे तर या राज्यातील कांद्याचा जो काय आर्ली खरीपचा हंगाम आहे तो आता पहिला जो काय टप्पा आहे तो त्या ठिकाणी आता संपलेला आहे. म्हणूनच महाराष्ट्रातील कांद्याला सुद्धा दक्षिणेकडील कांदा जो असेल यामध्ये चांगला बाजारभाव मिळताना दिसत आहे. याशिवाय उत्तरेकडील राज्यांमध्ये आता श्रावण संपला असून त्या ठिकाणी कांद्याची जी काय डिमांड आहे ती आता त्या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणूनच मध्यंतरीच्या दोन ते तीन दिवसापूर्वी कांद्याला बाजारभाव तीन ते चार रुपयांनी त्या ठिकाणी वाढलेले होते. एकूणच जर का आपण पाहायचं जर ठरलं तर एन सी एफ आणि नाफेडचा जो काय कांदा आहे तो बाजारात आल्याच्या नंतर शिवाय ही जी काय आत्ताची जी काय परिस्थिती आहे ती परिस्थिती जर अशीच जर का राहिली तर कांद्याच्या दरामध्ये घसरण होईल की वाढेल अशी चिंता शेत शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आता व्यक्त होताना दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कांदा जर असेल तर तो तुम्ही टप्प्याटप्प्यानं जर का विकला तर तुम्हाला त्या ठिकाणी एक ॲव्हरेज कांद्याची जी काय किंमत आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जो काय चा चाळीत जो काय कांदा असेल तो आता सध्या त्या ठिकाणी सडायला जर का लागला असेल तर तो टप्प्याटप्प्याने विक्री करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
कारण की पूर्ण जर कांदा जर सडला तर तुमचं पूर्ण नुकसान हे त्या ठिकाणी होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारभावाचा अभ्यास करून व्यवस्थितपणे तुम्ही कांद्याच्या विक्रीबाबत निर्णय घ्याल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.